चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. काळ्या दिनाच्या आचरणासंदर्भात महाराष्ट्र एकीकरण समितीचे आवाहन. सीमा भागातील मराठी भाषिकांना केंद्र सरकारने न्याय दिलेला नसल्यामुळे येत्या दिनांक 1 नोव्हेंबर रोजी काळा दिन व हरताळ पाळण्यात येणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. या दिवशी काळ्या दिनानिमित्त सायकल फेरी काढण्यात येणार असून यामध्ये समस्त सीमा भागातील मराठी भाषिकांनी आपले सर्व व्यवहार बंद ठेवून यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. 1 नोव्हेंबर रोजी धर्मवीर संभाजी उद्यान येथून सकाळी 9:30 वाजता मूक सायकल फेरीला सुरुवात होणार आहे. शहरातील प्रमुख मार्गांवरून फिरून ही मिरवणूक मराठा मंदिर येथे जाहीर सभेने सांगता होणार आहे. तरी सीमा भागातील सर्व मराठी भाषिकांनी, बेळगाव तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तसेच युवा आघाडी व महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन बेळगाव तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर, सरचिटणीस एम. जी. पाटील, कार्याध्यक्ष आर. एम. चौगुले, उपाध्यक्ष रामचंद्र मोदगेकर, लक्ष्मण होनगेकर, विठ्ठल पाटील, मोनाप्पा पाटील आदींनी केले आहे. शुभम शेळके यांच्यावर दंडात्मक कारवाईचा आदेश. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभागचे अध्यक्ष आणि युवा नेते शुभम शेळके यांना पोलिसांकडून सातत्याने ससेमिरा लावण्यात येत आहे. यावेळी पोलीस प्रशासनाने नवी मोहीम काढली असून प्रतिबंधात्मक सूचनेचे उल्लंघन केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. महामारुती पोलीस स्थानकाच्या वतीने त्यांच्यावर तब्बल 5 लाखाचा दंड ठोठावण्याचा आदेश कायदा व सुव्यवस्था विभागाचे पोलीस उपायुक्त यांनी दिला आहे. शुभम शेळके हे वारंवार पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे उल्लंघन करीत आहेत. त्यांच्यावर बेळगाव शहराच्या विविध स्थानकांमध्ये 19 गुन्हे दाखल असून ते दोन भाषिकांमध्ये तेढ निर्माण करत आहेत, असा मुद्दाही या नोटिसीमध्ये नमूद करण्यात आला आहे. तसेच त्यांच्याकडून 5 लाखाचा दंड वसूल करण्याबाबतची सूचना देखील नमूद करण्यात आली आहे.
यादगीर जिल्हा प्रशासनाकडून संघाच्या पथसंचलनाला अनुमती. यादगीर जिल्हा प्रशासनाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला पथसंचलनाची अनुमती दिली आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा बालेकिल्ला असलेल्या गुरमितकल येथे पथसंचलनाला सशर्त परवानगी दिली आहे. सध्या काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्यसभा खासदार असलेले मल्लिकार्जुन खरगे यापूर्वी गुरमितकल विधानसभा मतदारसंघातून 8 वेळा निवडून आले होते. त्यामुळे गुरमितकल हा त्यांचा राजकीय बालेकिल्ला मानला जातो. 23 ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा प्रचार प्रमुख बसाप्पा संजनोल यांनी सादर केलेल्या अर्जानंतर आता तेथे पथसंचलनाला परवानगी देण्यात आली आहे. याबाबत प्रशासनाने 10 कठोर अटी देखील लादल्या आहेत. पथसंचलनादरम्यान सार्वजनिक किंवा खाजगी मालमत्तेचे कोणतेही नुकसान होणार नाही याची आयोजकांनी काळजी घ्यावी, असे निर्देश देण्यात आले आहे. काळ्या दिनाच्या सायकल फेरीत कंग्राळीतून हजारो कार्यकर्ते सहभागी होणार. काळ्या दिनाच्या निमित्ताने निघणाऱ्या सायकल फेरीत कंग्राळी खुर्द गावातून हजारो कार्यकर्त्यांनी सामील होण्याचा निर्धार प्रकट केला आहे. बुधवारी रात्री झालेल्या बैठकीमध्ये या संदर्भातील निर्णय घेण्यात आला. त्यानंतर गावामध्ये उत्स्फूर्तपणे फिरून घोषणाबाजी करत जागृती करण्यात आली. गावात जागृती करत असताना आमचा हा लढा न्यायासाठी असून केंद्र सरकारच्या विरोधात आहे, अशा पद्धतीची माहिती नागरिकांना देण्यात आली. त्यावेळी ग्रामस्थांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचा निर्धार प्रकट केला. गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी उपस्थित कार्यकर्त्यांना माजी जिल्हा पंचायत सदस्या सरस्वती पाटील व अध्यक्ष यल्लाप्पा पाटील यांनी आवाहन केले. तसेच सायकल फेरीत मोठ्या संख्येने सहभागी होण्याबाबत सूचना केल्या. ऊस पिकाला योग्य दर देण्याची शेतकऱ्यांची मागणी. ऊसाला योग्य हमीभाव जाहीर करावा, तसेच बसुर्ते आणि अतिवाड गावातील शेतकऱ्यांना अद्याप मिळालेली नसलेली भरपाईची रक्कम देण्यात यावी, या मागणीसाठी कर्नाटक राज्य रयत संघ, हरित सेना आणि रयत कल्याण विकास संघटनेच्या वतीने गुरुवारी आंदोलन करण्यात आले. येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. रयत संघटनेच्या शेतकरी नेत्यांनी सांगितले की बसुर्ते आणि अतिवाड गावातील शेतकऱ्यांना सरकारकडून अद्याप धरणग्रस्तांना भरपाई मिळालेली नाही. मागील 14 वर्षापासून यासाठी आंदोलन चालू आहे, मात्र सरकारने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी ऊस पिकासाठी योग्य दराची मागणी देखील केली. ज्याप्रमाणे महाराष्ट्रात योग्य दर देण्यात येत आहे, त्याचप्रमाणे कर्नाटकातही दर लागू करण्यात यावा, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. याबाबतचे निवेदन जिल्हा काकती गावचा सुपुत्र बनला CRPFचा उपनिरीक्षक. काकती गावचा युवक राहुल खानापुरे याने केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये उपनिरीक्षक होण्याचा मान मिळवला आहे. असा मान मिळवणारा तो तालुक्यातील एकमेव युवक ठरला आहे. त्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व स्तरातील परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण होऊन त्याने हे यश मिळवले आहे. या यशाबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. राहुल खानापुरे याचे प्राथमिक शिक्षण काकती येथे झाले. त्यानंतर GSS कॉलेजमध्ये महाविद्यालयीन शिक्षण घेऊन त्याने स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी केली. कर्नाटक कोचिंग शिक्षण संस्थेच्या शिवनेरी क्लासेसमधून त्याने प्रवेश घेऊन या परीक्षा उत्तीर्ण झाला आहे. तेथील कुशल मार्गदर्शनामुळे त्याला हे यश लाभले आहे. त्याची ही निवड फक्त काकती गावासाठीच नव्हे, तर बेळगाव येथील विद्यार्थ्यांसाठी अभिमानास्पद आणि प्रेरणादायी अशी ठरली आहे. त्याबद्दल त्याच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. गांजाचा व्यवहार करणाऱ्या 5 जणांना अटक. नशिल्या पदार्थांच्या वापरावर नियंत्रण आणण्यासाठी बेळगाव शहर पोलीस दलाने विशेष मोहीम राबवली आहे. या अंतर्गत सार्वजनिक ठिकाणी गांजा सेवन करणाऱ्या 5 जणांना अटक करण्यात आली आहे. बाळमारुती पोलीस स्थानकात संशयित आरोपी सुहेल सुबानी पीरजादे, श्रीनगर याला अटक करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे त्यावेळी त्याची चौकशी केली असता त्याने गांजा सेवन केल्याचे स्पष्ट झाले असून त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. टिळकवाडी पोलीस स्थानकात संशयित आरोपी राहुल शिवाजी जालगार, राहणार खडेबाजार, हा बुधवार पेठ गार्डन, टिळकवाडी येथे गांजा सेवन केल्याच्या स्थितीत आढळून आला. त्याचप्रमाणे इतर तिघांवरही गुन्हा दाखल करण्यात आला असून गांजाच्या विरोधातील मोहीम तीव्र करण्यात आली आहे. प्रख्यात उद्योगपती बाळासाहेब पाटील यांचे निधन. हिंदवाडी येथील रहिवासी आणि दानशूर उद्योजक BT Patil तसेच पॅटसन उद्योग समूहाचे शिल्पकार बाळासाहेब भरमगौडा पाटील, वय 93, यांचे वार्धक्याने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन कर्ते चिरंजीव, विवाहित कन्या, सुना, जावई, नातवंडे, बंधू प्रभाकर पाटील आणि बहीण शालिनी लडगे असा मोठा परिवार आहे. मार्कंडेय सहकारी साखर कारखाना उभारणीत त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्याचबरोबर महावीर कोऑपरेटिव्ह बँकेचे ते 25 वर्षापासून चेअरमन पद भूषवले होते. सुंदराबाई पाटील B.Ed college, Mahavir भवन आदी संस्थांच्या उभारणीत त्यांचा मोठा वाटा होता. जैन समाजाच्या विकासासाठी त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण होते. त्यांच्या पार्थिवावर शहापूर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.